Kudal शहरात राणे हॉस्पिटल आणि रोटरी क्लबच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या मान्सून मॅरेथॉन स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. महाराष्ट्रासह शेजारील गोवा राज्यातून हजारो स्पर्धकांनी या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला. स्पर्धेला पहाटे पाच वाजता प्रारंभ झाला. पाच, दहा, सोळा आणि एकवीस किलोमीटर अशा विविध अंतरांमध्ये मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महिलांसह तरुण, ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांनीही सहभाग घेत कुडाळच्या रस्त्यांवर धावण्याचा उत्साह अनुभवला. स्पर्धेचे उद्घाटन सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी अनिल पाटील, माजी आमदार वैभव नाईक आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी सर्व स्पर्धकांचे अभिनंदन करत आरोग्य आणि फिटनेसविषयी जनजागृती घडवून आणण्याच्या उपक्रमाचे कौतुक केले. या स्पर्धेत सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई, पुणे आणि गोवा येथून आलेल्या धावपटूंनी सहभाग घेतला. स्पर्धेच्या निमित्ताने संपूर्ण कुडाळ नगरी उत्सवाच्या रंगात रंगली होती. रस्त्यांवर उत्साही प्रेक्षकांनी स्पर्धकांना प्रोत्साहन देत उत्सवाचे वातावरण निर्माण केले होते. स्पर्धेचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल राणे हॉस्पिटल आणि रोटरी क्लबचे स्थानिक पातळीवर अभिनंदन होत आहे. कुडाळमध्ये आरोग्य आणि क्रीडाविषयी सकारात्मक संदेश देणाऱ्या अशा उपक्रमांना पुढेही प्रोत्साहन मिळावे, अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
शिवम घोगळे. डॉक्टर जयसिंग रावराणे कृपया स्टेजवरती यायचे.
टेन किलोमीटर ओपन मध्ये मेल
दहा kilometre open ten kilometre female category second rank sponsor by Ajinkya.
आहे. सत्तावन्न रनर्स खास रत्नागिरीवरनं सत्तावन्न रनर्स यामध्ये सहभागी झालेत.
Category first rank sponsor by Rotary Club of Kudal. Sakshi Borade, bib number one one five five. Sakshi Borade female कॅटेगरीमध्ये ten.
नमस्कार. आज जी तेरा जुलै रोजी संपन्न झालेली कुडाळ मान्सून रन ही अ, देश देशासाठी पूर्ण ज देशातून त्याच्यासाठी स्पर्धक आले होते आणि एकंदरीत बाराशे स्पर्धक होते. पाच किलोमीटर, दहा किलोमीटर, सोळा किलोमीटर आणि एकवीस किलोमीटर अशा चार कॅटेगरीमध्ये ही स्पर्धा घेण्यात आली. याच्यामध्ये एज कॅटेगरी वाईज देखील अ, बक्षिसं देण्यात आली आली होती. Open category forty five to fifty five एजमध्ये पुन्हा male female, fifty five to sixty five male female category and more than sixty five male female category, एवढ्या मोठ्या प्रमाणात सर्वांना बक्षीसही देण्यात आले.
कुडाळ मान्सून रन दोन हजार पंचवीस या सेकंड एडिशनमध्ये अ, मुख्य प्रायोजक होते Rane hospital and medical research centre Kudal, सहप्रायोजक rotary club of Kudal होतं. त्याचबरोबर इतरही वेगवेगळे स Kudal cycle club, cyclist association Sindhudurg, त्यानंतर I M A संपूर्ण टीम ही सगळी हे होत असताना बाराशेच्या वर यावर्षी जेव्हा रजिस्ट्रेशन झाली, त्याचा दुसरा फायदा असा झाला की स्थानिक कोकण पर्यटनाला सुद्धा त्याची मदत मिळालेली आहे. कारण साडेपाचशेच्या वरती जे जिल्ह्याबाहेरील रनर आलेले होते ते गेले दोन दिवस कुडाळ आणि कुडाळ परिसरामध्ये हॉटेल्समध्ये थांबलेले होते. याचा अर्थ या मॅरेथॉनचा इतरसुद्धा व्यावसायिकांना एवढा फायदा झालेला आहे की या माध्यमातून कोकण पर्यटनसुद्धा हा खूप मोठा महत्त्वाचा फॅक्टर या मॅरेथॉनच्या विषयावरनं पडणार आहे. आणि म्हणूनच टीम के एम आरच्या वतीनं येणाऱ्या काळामध्ये यंदा बाराशेवरती थांबवण्यात आलं, परंतु पुढच्या वर्षी हाच टप्पा मगाशी सांगितल्याप्रमाणे पाच हजारच्या क्रॉस करण्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा पर्यटनाचाच विषय हा आम्ही पुढे घेऊन ही मॅरेथॉन पुन्हा एकदा नव्या दमाने, नव्या प्रेरणेने आयोजित करणार आहोत. धन्यवाद.
राणे हॉस्पिटल आणि त्यांचे सहकारी यांनी ही जी स्पर्धा आयोजित केली, त्या स्पर्धेमध्ये ज्या पद्धतीने लोकांनी सहभाग घेतला त्या ती बघता लोकां लोकांना जे अपेक्षित असतं आणि ज्यावेळी ते घडतं त्यावेळी लोक त्याला प्रतिसाद देतात, त्याचा अनुभव आजच्या या निमित्ताने आला. आणि आरोग्याची काळजी घ्यावी ह्याची कार्यशाळा घेण्याबरोबरच त्या कार्यशाळेच्या बरोबर जेव्हा खऱ्या अर्थाने मान्सून रन घेतली जाते तर त्यामध्ये आरोग्याची काळजी हा एक जो आपण नेहमी म्हणतो किंवा घेतली पाहिजे घेतली पाहिजे म्हणतो, तर त्या आरोग्य आरोग्याची काळजी घेतली पाहिजे तर असं नसून ती कशा पद्धतीने घ्यायची त्याचा हा एक भाग म्हणून लोकांसमोर आला आणि त्याबद्दल मनापासून राणे हॉस्पिटल आणि त्यांच्या सहकाऱ्यांना धन्यवाद.